तुम्ही हा कुरड्यांचा व्लॉग बघितलाच असेल
ना?
खूप छान,
खूप छान.
वाव.
तेव्हापासून वाट बघण्याची चाललेलं होतं की केव्हा केक.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप छान सेलिब्रेशन आज होत आहे. निकू दादाचा बर्थडे आहे आणि त्यासाठी काय काय केलेलं आहे, कुठे कुठे गेलो ते मी व्हिडिओमध्ये सर्व शेअर केलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही हा कुरड्यांचा व्लॉग बघितलाच असेल, कुरड्या कशा झाल्या ते पण मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओ व्लॉगमध्ये दाखवलेला आहे. म्हणजे मी त्या केल्या होत्या त्या दिवशी आणि नंतर दोन दिवसांनी वाळल्या आणि वाळल्यानंतर खूप मस्त पांढऱ्या शुभ्र रव्याच्या कुरड्या झालेल्या आहेत. या रेसिपीचं ना शूट माझं थोडं राहिलं होतं, तर हे टोपलंभर कुरडाई झालेली आहे असं मला दाखवायचंही होतं, तर तोही तेही शूट मी करून घेतलं आणि तळणाचं पण केलं. म्हणजे ना आज जरा वेगवेगळे कार्यक्रम पण होते ना घरात.
फक्त हा बॅकग्राऊंड होते ना,
थांबा थांबा, फोटो काढायचा आहे, व्हिडिओ ना.
नाही व्हिडिओ.
वाव,
एक नंबर.
सुंदर. त्या म्हटलं दोन ही जास्त छान आले.
तीन चार लागतात दाखवायला.
सुंदर.
सहज सोप्या पद्धतीने ह्या कुरड्या आम्ही केलेल्या आहेत आणि गव्हाचं चीक काढायचं झंझट नाही आणि पटकन होणाऱ्या, एकटी व्यक्ती पण करू शकेल अशा आणि तिप्पट फुलणाऱ्या आपल्या ह्या कुरड्या झालेल्या आहेत. हे शूट पण माझं बाकी होतं, ते आधी करून घेतलं. सकाळचा व्लॉग मी काय आपल्याला पूर्ण शेअर नाही केलेला.
वाव, थांबा तसंच धरा. काय सुंदर दिसताय त्या. हा करा जोरात. हा,
नैनिषाच्या मम्मींना ना खूप कुरडई आवडली आणि दादांना पण आवडली, म्हणजे आमच्या वेभाऊंना. तर मस्त अशा खुसखुशीत कुरड्या झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की करा आणि माझा तो ब्लॉग पण तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहे. त्या शूटिंगला मदतीला मला दोन दोन तीन तीन जण होते आणि शूट पण खूप छान झालं कुरडईचं.
कशी झाली? खाऊन घ्या, खाऊन घ्या आधी.
हम्म, हम्म, हम्म.
भारी ना?
खूप छान.
खूप छान. गुरु खातोय सकाळ मला.
गुरुबाळ आहे का?
काय करताय?
दिवे, एकतीस दिवे,
जावई किती वर्षाचे झाले?
एकतीस
<laughs> म्हणून एकतीस दिवे.
म्हणून एकतीस दिवे.
मला वाटतं तुमच्या येवणा लक्षात आलं असेल की वाढदिवस कोणाचा आहे. वाढदिवस निखिल दादाचा आहे, एकतीसावा वाढदिवस आहे एक, म्हणून एकतीस दिवे तयार केले आणि त्याच्याने औक्षण होणार आहे. आणि सुंदर केक नैनिषाने आणलेला आहे आणि खूप मस्त होता, छोटासा होता. तिला म्हटलं अगदी छोटा आण, कारण काय होतं केक ना उरून राहतो आणि संपत नाही घरात, लगेचच खाऊन टाका म्हटलं सगळ्यांनी. केक खूपच सुंदर होता, अगदी चॉकलेटचा होता आणि मुलांना तर असा केक आवडतोच, प्रश्नच नाही. थोडंसं रिव्ह्यू करणं चालू होतं.
अरे दीदी, ए अरे दीदी,
हाय.
सर्व दिवे मग पेटवले, म्हणजे मग तेल वगैरे टाकून वाता घातल्या आणि तयार करून ठेवलं. म्हणजे ताट तयार असलं ना दिव्यांचं तर ओवाळायलाही व्यवस्थित होईल म्हटलं, आणि सगळे लागले पण पाहिजे ना एकाच वेळेस दिवे, मध्ये मध्ये एखादा विजायला नको म्हणून सारखं लक्ष ठेवून आम्ही दोघींनी ते दिवे लावून घेतले.
इकडे बघा, लागत नाही.
कुठली?
ही वाली.
वाव, थोडी इकडे पाहिजे होती.
रस्ते पाय टेबलचे नको येऊ. बस.
बाहेर वात नाही, बाहेर ती.
दुसरी
थांबा. नाही राय, चांगली ती वात, फक्त गरम
एवढे दिवे लावले का? एवढे दिवे लावले म्हणून.
निकूच्या मांडीवर बसण्यासाठी बघितलं ना गुरु आणि आर्या. आर्या तर अगदी पळत पळत येते, गुरु पण आता तिचं बघून तसं पळत पळत यायला लागलाय, त्यालाही वाटतं मीही बसावं. आणि दोघं बसलेत आणि केकसाठी अगदी आतुरतेने वाट पाहत आहेत की केव्हा केक कटिंग होईल आणि आम्ही दोघं खाऊ.
अच्छा, थोडं तोंड पुसून घे.
हे बघ भाऊ काय म्हणतो. ये इकडे.
नको, तोंड पुसून घे जा.
बस आता. हा, एक स्माइल कर, स्माइल कर पहिले तिकडे. स्माइल.
नाही नाही, घे तू घे.
आमच्या गुरुबाळाला पण खूप समजतं बरं का, आर्या दिदीसारखा अगदी मस्त ॲक्शन बिक्शन करून फोटो काढायला लागलेला आहे तो आता.
हा, तसंच तसंच परत.
अवघड आहे.
हा, मी तेच म्हटलं की ते करून घ्या आधी.
हे करून घ्या.
देव्या दिव्याचं करून घ्या आधी.
सगळ्यांनी धरा.
दीदी इकडे बघ पटकन आता ओवाळताना.
थांब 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 थांब. हा इथे, हा.
गुरु गुरु.
इकडे बघ पहिले मामाकडे. हा.
गुरु निश्व आंबट.
तो मोठा दिवा असला ना.
दे दे दे.
Happy birthday.
Happy birthday.
वासुदेवाय.
बस.
त्याने सगळ्यांना एकदम असं सरप्राईजच देत होता. प्रत्येकाला आला का आम्ही त्याला हॅपी बर्थडे म्हणायचं ना, त्याच्या आधी तो म्हणून द्यायचा. दीदी आली, ताई आली, अक्का पण आल्या, त्याच्या सासूबाई सासरे सगळ्यांनाच त्याने तसं केलं आज. <laughs> म्हणजे जरा कॉमेडी करत होता.
फोटो फोटो फोन घे नाही, फोटो घे ना.
आणि बहीण भाऊ एकदम खुश, एकदम मस्त. सगळेजण येतात एकत्र आणि खूप छान असं सेलिब्रेशन करतो आम्ही. आणि कुठलाही कार्यक्रम खूप छान होतो. तर हे सगळं ना असं आनंदाचं बघून ना खूप छान वाटतं, घर असं भरलेलं वाटतं आणि सगळे एकत्र येतात, हेच खूप मस्त गोष्ट आहे. एवढ्या कामाच्या व्यापातून सगळे जमा होतात आणि सेलिब्रेशन असो, कुठला सण असो, सगळे असे साजरे करतात.
हा, इथं बघा.
तर चला आता ऑप्शन झालेला आहे.
सगळ्यांनी हात घ्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Nikhil.
हात काढा मम्मी, मम्मी हात काढा. अगं मग
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
thank you, thank you. काय ऑसम केक एकदम जबरदस्त.
चॉकलेट आहे वाटते बाबा.
हा,
हा, चॉकलेट.
थांबा थांबा थांबा,
थांबा बाळा, थांबा. हं, हो, लावता येईल आता.
लावता येईल मग गरम
गरम व्हायला लागलं.
अभी इसको पकड़ो.
हॅपी बर्थडे,
अगं,
हॅपी बर्थडे बाबू.
Happy birthday.
ए, हळू हळू नाही.
Arya, happy birthday.
आर्याला हेच हेच आवडतंय वाटतं फक्त.
Arya, हे घे बेटा. अगं घे ना केक, घे ना.
अगं
सगळ्यांनी त्याला केक भरवला आणि मुलांची तर मात्र केव्हापासून वाट बघण्याची चाललेलं होतं की केव्हा केक कटिंग होईल आणि केव्हा खाऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही, यांची जास्त चंगळ असते. दीदीनं तिला चॉकलेट जास्त नाही खाऊ देत म्हणून तिने उचलून घेतलं.
झालं बाळा.
हा, याच्यात काही नाही येते, कापड नाही. इकडच्या बाजूला एक एक इकडच्या बाजूला.
चालेल मी सगळ्यांनी फोटो वगैरे काढून झाले आणि नंतर मग मस्त असं जेवण करायला बाहेर गेलो, कारण निखिल दादा म्हटला की आपण सगळ्यांनी आज ना बाहेर जायचं आहे म्हणे जेवायला. आता वाढदिवस त्यांचा असला ना की त्यांच्या मताप्रमाणे चालू द्यायचं, म्हणजे कसं आपल्यालाही आनंद घेता येतो, त्यांनाही घेता येतो आणि सगळं म्हणजे कसं अगदी व्यवस्थित असं पार पडतं.
आता घरात वाचत बसायचा तो.
पुण्यातलं हे हॉटेल संदीप आहे आणि सगळ्यांनी एकाच वेळेस चढायचं म्हणे आणि वरती शूटिंगसाठी एक जण गेलेले आहे आणि आम्ही सगळे एकाच वेळेस आलो. खूप सुंदर असं हॉटेल आहे आणि इथली ना ही बैलगाडी मला खूप आवडलेली आहे आणि मुलं तर एकदमच एन्जॉय करतात. अशा काही गोष्टी दिसल्या ना मुलांना तर त्या खूप आवडतात. तर बघा खूपच खूपच म्हणजे अप्रतिम अशी ही बैलगाडी आहे. अगदी असं वाटतं की खरोखरचे बैल उभे आहेत की काय समोर आपल्या. चिखलरोडला तसं बैलगाड्या भरपूर बघितल्यात, पण मुलांना कसं हे बघून आनंद होतो सिटीमध्ये. काय ऑर्डर करायचं?
चिकन हंडी.
चिकन हंडी. तू
चिकन अंडी भाकरी.
बोकड पण आहे बाळा, बोकड पण आहे म्हणजे आपलं
बर्थडे बॉय,
हा हा बोलायला नको ना.
तुम्हाला काय हवं?
पण काय कसं करायचं?
आ.
काय
छान सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि मग निघालो तिथून हॉटेलमधून. तेही एन्जॉय करत करतच पूर्ण फॅमिलीने आज ना एकतीसावा वाढदिवस चांगला गाजवायचं ठरवलेलं होतं. <laughs>
स्माईल करा, स्माईल.
थांबा नाही.
मामाकडे
दादा दादा गाणं म्हणा तुम्ही, गाणं खूप छान म्हणता.
ए दोघींनी हसायचं, दोघींनी हसायचं.
या चंदा तुझे भी कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग
हसताय बघा, दोघे हसताय बघा.
बस.
में मेरा रंग लाल.
चला दोघे हसले त्या निमित्ताने.
अशी पडले आडवीच झाली.
जेवण झाल्यानंतर मुलांनी आईस्क्रीम खाल्लं, म्हणजे मग आम्ही सगळ्यांनी पण घेतलं. मग माझंही शुगर फ्री आलं आणि इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला. व्हिडिओ कसा झाला, बर्थडे कसा झाला हे कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.